तर आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राज्य कमिटीची आणि जिल्हा प्रमुखांची बैठक आज या ठिकाणी घेण्यात आली आणि सध्याच्या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणूक आहेत त्याचबरोबर नंतर येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत तर त्या निवडणुकीच्या संबंधामध्ये चर्चा करण्यासाठी आज सगळे प्रमुख उपस्थित आहेत एक तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका ही आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय जनता पार्टीचा जवळचा पहिला मित्र आहे दोन हजार बारामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरे असताना भीमशक्ती शिवशक्ती अशा पद्धतीचा एक्सपेरिमेंट झाला आणि भाजप शिवसेना आणि आरपीआय एकत्र आले आणि पूर्वी शिवसेना भाजपची युती असायची नंतर आरपीआय त्यामध्ये आल्यानंतर त्याला महायुती हे संबोधण्यात आलं आणि रिपब्लिकन पक्ष बीजेपीचा जुना मित्र आहे त्यामुळं या निवडणुकीमध्ये बीजेपीने रिपब्लिकन पक्षाला काही जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे परंतु खंत या गोष्टीची आहे की महायुती फक्त बीजेपी शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांचीच असल्याची भूमिका मांडण्यात येते त्यामुळे रिपब्लिकन पक्ष हा एनडीए मध्ये आहे महायुतीसोबत आहे त्यामुळे रिपब्लिकन पक्षालाही पक्षा जागा द्याव्यात अशा पद्धतीची आमची मागणी आहे अनेक ठिकाणी बोलली सुरू आहेत आणि काही जागा रिपब्लिकन पक्षाला सुटण्याची शक्यता आहे पण आजच्या बैठकीमधला सूर असा आहे की जर बीजेपीने जागा आपल्याला दिल्या नाही तर काही ठिकाणी स्वबळावर सुद्धा निवडणुका लढण्याची भूमिका कार्यकर्त्यांची आहे याप्रमाणे बीजेपीला आपला पक्ष वाढवायचा आहे शिवसेनेला आपला पक्ष वाढवायचा आहे राष्ट्रवादीला आपला पक्ष वाढवायचा आहे त्याप्रमाणे मला सुद्धा माझा पक्ष वाढवणं अत्यंत आवश्यक आहे त्यामुळं स्वबळाव लढण्याची दुडी आमची तर ताकद नाही परंतु जर आम्हाला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आम्हाला न्याय द्यावा मुंबईसारख्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे एकदा बारा नगरसेवक होते एकदाचे चार नगरसेवक होते एकदा एक नगरसेवक होता आणि रिपब्लिकन पक्षाच्या शाखा मुंबईच्या जिल्ह्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी आहेत त्यामुळं आम्हाला या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना राष्ट्रवादी एकत्र येत आहे तर त्यामध्ये रिपब्लिकन पक्षालाही एक पंधरा ते वीस जागा द्याव्या अशा पद्धतीची आमची मागणी आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक दोन तीन अशा जागा नगर परिषदेमध्ये द्याव्यात जिल्हा परिषदेला आज तीन चार जिल्हा परिषद असतील सात आठ पंचायत समिती असतील अशा पद्धती विचार करावा अशा पद्धतीची सूचना का, का, कार्यकर्त्यांनी मांडलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला न्याय मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे माने देवेंद्र फडणवीस यांनाही मी बोललेलो आहे नंतरही त्यांना बोलणार आहे रवींद्र चव्हाण यांच्याशी मी बोलणार आहे आणि काही ठिकाणी जर बीजेपीने जागा ते दिल्या नाही तर आपल्या महायुतीमध्ये असणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्यासोबतही काही ठिकाणी चर्चा होऊन त्यांच्यावर जागा तर सुटत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा विचार करावा अशा पद्धतीची कार्यकर्त्यांनी सूचना आहे तर मी बीजेपीशी बोलणार आहे आणि बीजेपीकडून घडून जर आम्हाला ठिकाणी जागा मिळाल्या तर शिवसेना राष्ट्रवादीसोबत जाण्याची आवश्यकता अजिबात नाही त्यामुळे बीजेपी सोबतच राहण्याची आमची भूमिका आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं आगेच पुढं जात आहे आणि त्यामुळंच रिपब्लिकन पक्ष हा एनडीए मध्ये आहे त्यामुळे रिपब्लिकन पक्षाची भूमिका भाजपसोबतच राहण्याची आहे आणि भाजपने आम्हाला सोबत ठेवावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे समजायची का ही तुम्ही वक्तव्य केली आहे की जर भाजपने तुम्हाला महानगरपालिका नगर परिस्था किंवा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं जर उमेदवारी नाही दिली किंवा मध्ये समावेश नाही झाला तुमचा तर ही तंबी समजायची का भाजपला तर ही तंबी समजायची का इशारा इशारा समजायचा नाही इशारा नाही मी कधीच जाता जाता इशारा कधीच नाही इशारा विषय नाही आहे बीजेपी आपला मित्रपक्ष आहेच आहे पण माझा सुद्धा पक्ष आहे छोटा पक्ष आहे पण माझ्यासोबत राहणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी पकडी आहे माझ्या ताकदीवर मी माझे लोक निवडून आणू शकत नाही खरी आहे पण भाजपला निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि त्यामुळं सिम्पॅथेटिकली आमचाही विचार व्हावा अशी आमची भूमिका आहे आम्हाला इशारा वगैरे द्यायचा नाही परंतु भारतीय जनता पार्टी नक्की त्याचा विचार करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आकडे तर आता सगळे सांगता येणार नाहीत पण सगळ्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांनी आपले जे जागा आहे त्या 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 ठिकाणच्या जिल्हा अध्यक्षांना पालकमंत्र्यांना जे बीजेपीचे आहेत त्यांना दिलेले आहे आणि अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे त्यामुळे दोन तीन दिवसामध्ये दोन दिवसामध्ये निर्णय होईल आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची तयारी आहे त्यामुळं मला असं वाटतं की चर्चा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी बीजेपी सोबत युती होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे सरकार आहे माहिती मिळून या निवडणुका लढत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तर तुमच्यासोबत काही मन की बात नाही झाली का माहितीची या संदर्भात नाही मन की बात म्हणजे आता एकतर महायुतीची मिटिंग ज्यावेळेला होते त्यावेळेला आरपीआयला बोलवलं जात नाही आहे म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे मी माझ्या दौऱ्यामध्ये मी सारखा बिझी असतो गोष्ट खरी आहे पण बाकीचे जे आमचे इथले स्टेटचे प्रेसिडेंट आहेत सेक्रेटरी आहेत बाकीचे नेते आहेत त्यांना महायुतीची मिटिंग असेल तर त्यामध्ये बोलावलं पाहिजे पण बोलावलं जात नाही आहे त्या ठिकाणी फक्त ते तीनच पक्षांची मिटिंग होते आणि आयला मात्र आम्हाला बोलवलं जात नाही अशा पद्धतीची आजची परिस्थिती आहे पण आता मात्र ते निवडणूक आल्यानंतर अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे काही ठिकाणचं जे नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद आहे ते आयला सोडण्याचं अनेक ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे त्यामुळं पाहूया म्हणजे अनेक ठिकाणी युती होईल आणि आमचे कार्यकर्ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे आठवले साहेब महत्वाचा मुद्दा असा आहे की समन्वय समिती स्थापन झाली महायुतीची तीन म्हणजे मंत्री त्यामध्ये कट पक्षांचे महत्वाचे नेते त्यामध्ये घेतलेले पण आरटीआय आपल्या पक्षाचं त्यात कोणी नाही हे आतापर्यंत यापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होत्या का, का, का तुमचे होते नेते मंडळी होते ते समितीमध्ये त्यानंतर सत्ताधारी म्हणजे भाजप सत्तेत मुख्यमंत्री झाल्यानंतर आरपीआय तुम्ही काय तुमच्या बोलता देखील बोलता पण दखल काय घेतली जात नाही नाही दखल घेतली जात नाही कारण त्यांना असं वाटतं की आरपीआय छोटा पक्ष आहे एकतर मोठे पक्ष म्हणून आता एकनाथ शिंदेची शिवसेना आहे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे एकाद्या सत्तावन्न जागा आहेत एकाद्या एक्केचाळीस जागा आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा एक आमदार नाही त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल आरपीआयची ताकद नाही माहित आहे की माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चर्चेनंतर भाजप सेनेसोबत आम्ही गेलो आणि या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यामध्ये आरपीआयचा मोठा वाटा आहे मुंबई महानगरपालिका दोनशे बारामध्ये आम्ही यांच्यासोबत आलो आणि त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं शिवसेना भाजपला मुंबई सत्ता मिळालेली आहे पण डावललं जाते असं मग म्हणता येणार ना नाही ना ना पण मग बोलवलं जात नाही गोष्ट खरी आहे त्या समन्वय समितीमध्ये प्री पक्षाला संधी असायला हवी होती पण ती दिली जात नाही ही आमच्या मनातली खंत आहे आणि देवेंद्र फडणवीस त्यांचा विचार करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे काय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या तुम्ही जाणार का उद्धव चर्चा करणार नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेने मी जाण्याचा प्रश्न अजिबात नाही आहे बोल त्यांना वेळ घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे त्यामुळं मी त्यांच्यासोबत जाण्याविषयीच येत नाही आहे मी महायुतीसोबत आहे दिल्लीमध्ये मी एनडीए मध्ये आहे त्यामुळं त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्न अजिबात येत नाही काँग्रेस असेल किंवा मग उद्योगजी असतील राज असतील किंवा आपले साहेब हो असतील त्यांच्यासोबत आम्ही अजिबात जाणार नाही साहेब आपल्या पक्षात महामंडळामध्ये काही नेते घेतले जाणार आहे कारण की महामंडळाचे महामंडळासंदर्भात आता महामंडळाच्या संबंधामध्ये चर्चा झालेली आहे आणि देवेंद्रजी यांच्याशी आपण बोललेलो आहोत आणि इलेक्शन नंतर ज्या महामंडळाच्या नेमणूक होणार आहे त्यामध्ये आरपीआय के एक दोन तरी अध्यक्षपदं मिळावीत आणि काही सदस्य पदं मिळावीत अशी मागणी त्यांच्याकडे केलेली आहे तर जानेवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या एवढ्या नेमणुका होतील त्यामध्ये आरपीआयला नक्कीच संधी मिळेल अशी अपेक्षा आहे काल शरद पवार साहेब तुम्हाला भेटले निवडणुकीच्या संदर्भात गेला तुमची भेट झाली नाही नाही एमसीच्या निवडणुकी जे ओढेला त्यांच्यासोबत आमची भेट झाली पण आमचं सेट काय झालेलं नाही त्यामुळे त्यांची भेट झालेली आहे पण एक चांगली आहे की एमसीएच्या निवडणुकीमध्ये सगळे पक्ष एकत्र आले होते आणि त्यामध्ये मी मतदार आहे त्यामुळे मी सुद्धा त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे जाता जाता पवार साहेब मला भेटले होते ते जाता जाता मला भेटले आणि मी येता येता तिथे मला भेटले आता <laughs> साहेब हा प्रश्न या अनुषंगानं नव्हता कारण की बऱ्याच मतदार संघामध्ये असं होतंय जसं किर्ती चिंचवड जेव्हा पुणे मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार फक्त एकत्र येताना दिसतायत या निवडणुकीच्या निमित्तानं त्याची सुरुवात चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये झालेली आहे तिथल्या स्थानिक नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार एकत्र आले मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकतर अशा पद्धतीनं युती होणं योग्य नाही माझं मत आहे दादा पवार हे जर महायुतीसोबत आहे पवार साहेब जर महाविकास आघाडीमध्ये आहे तर अशा पद्धती युती होणं तर नाही ना पण अनेक वेळेला अशा आघाड्या होतात आणि अशा आघाड्यामध्ये सगळे पक्ष एकत्रित येतात पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेमध्ये असतानाही अनेक वेळेला एकमेकांच्या विरोधामध्ये लढत होते स्थानिक स्वराज्य संस्था ते कधीच एकत्र लढले नाही पण तुर्ण स्थानिक अशा पद्धतीच्या आघाड्या झालेल्या आहेत आणि त्यावेळेला महाराष्ट्रवादी आणि बीजेपी एकत्र आलेले आहेत कुठं काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आलेले आहेत अशी उदाहरणं पूर्वीच्या काळामध्ये पाहिलेली आहेत तशी कदाचित दोन पवार एकत्र या निवडणुकीमध्ये येत असतील तर अजितदादा एवढीच नंबर विनंती आहे की त्यांनी फक्त या निवडणुकीपर्यंत एकत्र यावं निवडणूक झाली त्यांनी आमच्या आमच्यासोबत यावं ठीक आहे शेवटचा तुम्हाला कोणी जमीन खरेदी प्रकरणामध्ये पाच पवारांना समोर आलं आणि त्यानंतर अंजली दमाने यांनी पुरावे देत उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा राजीनामा अजित पवारांचा त्यांनी मागितला आहे यावर तुम्ही कसं बघता मला असं वाटतं की अंजली दमाने यांच्याबद्दल मला आदर आहे ते एक सामाजिक वर्कर्स आहे ते अनेक वेळी आवाज उठवत असतात पण हे गोष्ट खरी आहे की महार जमिनी गुणाला विकता येत नाही आहे आणि विकायची असतील तर मंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते आणि तीनशे कोटीची जमीन जी आहे ती आपली अठराशे कोटीची जमीन आहे ती तीनशे कोटीला घेण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती समोर आलेली आहे त्याची चौकशी जी आहे ती चौकशी साठी अधिकारी नेमलेले आहेत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत त्याच्यामध्ये जे दोषी आढळले त्यांच्यावरती कारवाई करू असं त्यांनी सांगितलेलं आहे पण या निमित्तानं माझी मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय गोळेंना नम्र विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये महार असंख्य जमिनी हजारो एकर जमिनी या अनेक ठिकाणी वळखवण्यात आलेल्या आहे त्याचा आढावा घेण्यासाठी एखादी बैठक ठेवावी आणि महार जमिनी ज्या ज्या ठिकाणी इतर ठिकाणी गेलेल्या आहे त्या जमिनी परत कराव्यात अशाही पद्धतीची आमची मागणी आहे आणि पुण्याची घटना ही अत्यंत सिरियस आहे आणि त्याचा त्याची चौकशी सुरू आहे की राजीनामा द्या मला असं वाटतं की काय अजितदादाने राजीनामा देण्याची अजिबात आवश्यकता नाही अजितदादानी भूमिका स्पष्ट शकते की केलेली आहे मला या संबंधामध्ये काही माहिती अजिबात नव्हती आणि दोषींवरती काही कारवाई व्हावी अशी मागणी अजितदादानी केलेली आहे त्यामुळे अंजली दमानी आणि मागणी केल्याबरोबर कुणी राजामध्ये दे देणार आहे अशी बात नाही आहे त्यामुळं मला वाटतं की अजितदादांच्या राजीनाम्याची आवश्यकता नाही मतमोजणी होणार आहे तुम्हाला काय सरकार आता जे एक्झिट पोलचे रिपोर्ट आलेले आहे त्याप्रमाणे बिहारमध्ये मोठी अट्रीक होणार आहे आणि त्या ठिकाणी एनडीएला ला प्रचंड असं बहुमत मिळणार आहे नितीश कुमार त्या ठिकाणचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि अनेक लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीची शंका आहे की बीजेपी नितीश कुमारला मुख्यमंत्री करणार आहे का तर त्याचं उत्तर एकच आहे की अनेक सभांमध्ये माननीय प्रधानमंत्री आणि नितीश कुमार हेच मुख्यमंत्री राहणार आहे आमचं एनडीएचं सरकार आल्यानंतर ही भूमिका मांडलेली आहे आणि बिहारचा झालेला विकास बिहारला दिलेलं नवीन पॅकेज त्या ठिकाणच्या जा महिलांच्या अकाउंटमध्ये टाकलेले दहा हजार रुपये एक कोटी लोकांना सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन अशा अनेक जे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये अनेक गोष्टी चांगल्या होत्या आणि त्यामुळे भरभरून एकोणसत्तर टक्के मतदान त्या ठिकाणी परवा झालेलं आहे त्यामुळे त्याचा फायदा आम्हाला एनडीएला होणार आहे आणि एनडी त्या ठिकाणी सत्तेवर येईल आणि नितीश कुमार हेच त्या ठिकाणी मुख्यमंत्री बनणार आहेत दोन हजार वीस मध्ये बीजेपीच्या अठ्याहत्तर एकोणऐंशी जागा निवडून आल्या होत्या आणि नितीश कुमार यांच्या पंचेचाळीस जागा निवडून आल्या होत्या तरी सुद्धा माननीय प्रधानमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे नितीश कुमार यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं पण बीजूवर शंका घेण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे त्या ठिकाणी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री बनतील आणि आम्हाला उद्या जे मतदान होणार होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच आम्हाला बहुमत मिळेल आणि एनडीए त्या ठिकाणी सत्तेवर येईल असं मला विश्वास आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा